कॉर्पोरेट जगात काम करताना कधीकधी असं वाटतं ना की आपण कितीही मेहनत घेतली तरी काहीतरी कमी पडतंय. आपण आपलं सर्वस्व देतो, पण तरीही कुठेतरी मागे राहतो. चला, आज याच विषयावर जरा बोलूया.
हा प्रश्न खरं तर खूप जणांना पडतो. आपण आपलं सर्वोत्तम देतो, पण तरीही कोणीतरी दुसरंच पुढे जातं. असं का होतं? यामागे ना एक मोठं कारण आहे. ते म्हणजे कामाच्या ठिकाणी चालणारा एक अदृश्य खेळ.
याच खेळाला आपण कॉर्पोरेट पॉलिटिक्स म्हणतो. आणि ऐका, हे काही आपली वैयक्तिक चूक नाहीये. हे त्या वातावरणाचाच एक भाग आहे. आणि हे वास्तव स्वीकारणं हीच आपली पहिली पायरी आहे.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक असा खेळ आहे जिथे तुमच्या कामाच्या गुणवत्तेपेक्षा कधीकधी तुमचे वैयक्तिक संबंध आणि तुमचा प्रभाव जास्त महत्त्वाचा ठरतो. एकदा हे गणित समजलं ना की मग यातून मार्ग काढणं सोपं जातं.
आता या खेळातले काही डावपेच तर आपल्याला ओळखीचेच वाटतील, नाही का? जसं की गट बनवणं, दुसऱ्याचं श्रेय घेणं किंवा बॉसच्या प्रत्येक गोष्टीला नुसतं होला हो म्हणणं. हे सगळं याच खेळाचा भाग आहे. पण यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाही.
हे अगदी तसंच आहे. जसं आपण समुद्राच्या लाटा थांबवू शकत नाही, तसंच ऑफिसमधलं राजकारणही आपण थांबवू शकत नाही. पण आपण आपली नाव मात्र स्थिर ठेवायला नक्कीच शिकू शकतो.
मग प्रश्न हा आहे की ही नावं स्थिर ठेवायची तरी कशी? यासाठी आपल्याला एक मजबूत आधार हवा, एक असा पाया जो कोणत्याही वादळात डगमगणार नाही. तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःला विचारा की आपण हे काम नक्की का करतोय? आणि याचं उत्तर फक्त पगारात नाहीये, ते त्याहून खूप खोल आहे.
जेव्हा आपल्या कामाचा उद्देश स्वतःचा विकास करणं, नवीन अनुभव मिळवणं आणि आपला आत्मविश्वास वाढवणं हा असतो, तेव्हा बाहेरचं राजकारण आपल्याला फारसं हलवू शकत नाही. हाच तो आपला खरा आधार असतो.
चला, आता पाया तर पक्का झाला. आता काही प्रत्यक्ष कृतींबद्दल बोलूया. बघूया की ह्या राजकीय वातावरणात टिकून राहण्यासाठी कोणती रणनीती वापरायची. तर या चार अगदी सोप्या पण अत्यंत प्रभावी पायऱ्या आहेत, ज्या आपल्याला या खेळातून फक्त बाहेरच नाही काढणार, तर यशस्वीसुद्धा करतील. चला, एक एक करून प्रत्येक पायरी सविस्तर पाहूया.
तर पहिली पायरी, आपलं पूर्ण लक्ष फक्त आपल्या कामावर केंद्रित करा. लोक काय बोलतायत ह्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपलं कामच बोललं पाहिजे. तुमचे ईमेल्स, तुमचे रिपोर्ट्स आणि तुम्ही पूर्ण केलेले प्रोजेक्ट्स हेच तुमच्या कामाचे खरे पुरावे आहेत, दुसरं काही नाही.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कामाचं श्रेय कोणीही घेऊ शकतं, ते तात्पुरतं असतं. पण जे कौशल्य तुम्ही मिळवता ना, ते कायमस्वरूपी तुमचंच राहतं आणि ते तुमच्याकडून कोणीही कधीही हिसकावून घेऊ शकत नाही.
आता दुसरी पायरी, गॉसिपपासून लांब राहा. गॉसिप म्हणजे काय, तर एक प्रकारचं मानसिक विष. यात गुंतल्याने आपला वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं, कामावरून आपलं लक्ष हटतं. म्हणूनच कुठल्याही गटात सामील होऊ नका. ना कोणाच्या बाजूने बोला, ना कोणाच्या विरोधात. आपली निष्ठा ती फक्त आणि फक्त आपल्या कामाशी असली पाहिजे, एकदम प्रोफेशनल. तिसरी पायरी आहे आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवणं. लोक काय म्हणतात किंवा कसं वागतात यावर आपला मूड ठरू देऊ नका. कोणी काही टोचून बोललं किंवा आपल्याला डावललं तरी शांत राहायचं. मनाशी फक्त एकच गोष्ट सांगायची, मी माझ्या कामाशी प्रामाणिक आहे. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची पायरी, सतत शिकत राहा. कॉर्पोरेट जग बदलत राहणार, पण ज्यांच्याकडे उत्तम कौशल्य आहे त्यांना कोणीच थांबवू शकत नाही. लक्षात ठेवा, ज्ञान हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. हे अगदी खरं आहे. जेव्हा तुमच्याकडे जबरदस्त कौशल्य असतं ना, तेव्हा तुमची गरज कंपनीला असते. तुमचं कामच तुमची सर्वात मोठी ताकद बनतं आणि मग या राजकारणाचा प्रभाव आपोआप कमी होतो. चला, आता या सगळ्या डावपेचांच्या पलीकडे जाऊन यशाची व्याख्याच बदलून टाकूया. ऑफिसमध्ये जिंकणं म्हणजे नेमकं काय हे जरा नव्या नजरेने समजून घेऊया. या परिस्थितीकडे एक समस्या म्हणून बघू नका, तर एक संधी म्हणून पहा. संधी आहे आपला संयम, आपला आत्मविश्वास आणि आपली लवचिकता दाखवण्याची. यातून आपण अधिक मजबूतच होतो. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. कोणी वरिष्ठांचा लाडका असेल, कोणी गोड बोलून आपलं काम साधत असेल, पण शेवटी जिंकतो तोच जो शांतपणे आणि सातत्याने आपलं काम करत राहतो. कारण यश स्वतःच इतका मोठा आवाज करतो की बाकी आवाज ऐकू येत नाहीत. चला तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय आहे ते पाहूया. या सगळ्यातून वर कसं उठायचं आणि स्वतःला अजून सक्षम कसं बनवायचं? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची खरी शक्ती तुमच्याच हातात आहे. स्वतःवरचा विश्वास, आपला आत्मसन्मान आणि आपल्या कामामधून निर्माण होणारी ओळख, फक्त यावर लक्ष केंद्रित करा. आपला उद्देश या राजकारणात सामील होऊन लढण्याचा नाहीये. आपला उद्देश आहे या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्या कामाच्या आणि गुणांच्या जोरावर स्वतःला सिद्ध करण्याचा. आपल्याला याच्या वर उठायचंय. तर मग शेवटी या खेळात कोण जिंकतं? तोच जिंकतो जो आपल्या तत्वांशी प्रामाणिक राहतो आणि ज्याचं मन स्वच्छ असतं. कारण खरं यश हे कोणत्या पदात नाही, तर आत्मसमाधानात आहे. तुमचं काम आणि तुमची मेहनतच तुमची खरी ओळख आहे आणि ती कोणीच पुसून टाकू शकत नाही.